हाय, हॅलो, नमस्कार. All-rounder Vrushali Gunjal YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला भेटवणार आहे रश्मी काकी आणि त्यांच्या टीमला,
ज्या तुम्हाला सगळ्या भेटतील माहीममधल्या सिटीलाईट एरियामध्ये. त्याचं नाव आहे अन्नदाता आहार केंद्र. इथे आपल्याला महाराष्ट्र पद्धतीचं घरगुती जेवण सर्व केलं जातं. इथे आपल्याला सकाळच्या ब्रेकफास्टला
नाश्त्याला सकाळी पोहे असतात, खिचडी, उपमा हे तीन पदार्थ नाश्त्याला असतात. कधी कधी उपवासाच्या दिवशी साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी हे असतं आणि उपमा असतो.
खिचडी, पोहे आणि उपमा. ही गोळी पोळी आहे.
ही गुळपोळी.
या भाजीचा वास
30 वर्ष.
30 वर्ष झाले.
रश्मी काकी आणि त्यांची टीम 30 वर्षापासून घरगुती आहार म्हणजेच घरगुती जेवण सर्व करत आलेले आहेत. तुम्हाला इथे दुपारच्या जेवणाला
कारल्याची भाजी आहे, जी गरम गरम तयार पण होती आहे आणि इथे मुगाची भाजी पण तयार होते गरम गरम. या भाजीचा आल्या आल्या वास आलेला. बटाट्याची भाजी आहे आणि अजून कुठली भाजी बनवली आहे?
आणि आम्ही गरम गरम चपात्या आणि गरम गरम भाजी कस्टमरला वाढतो. सगळं जेवण इथेच बनवतो आणि बाहेरनं काही आणत नाही. माझी टीम सर्व हुशार आहे, कळलं सर्व.
मी आता बटाट्याची भाजी आणि चपाती खाणार आहे. बटाट्याची भाजी आणि चपाती. काकी, बटाट्याची भाजी एक नंबर आहे. खरंच भाजीची टेस्ट खूप छान आहे.
जेवण मस्त आहे, खिचडी पण छान आहे, टेस्ट पण मस्त आहे, व्हेरी नाईस.
ही महिला मंडळाच्या थ्रू हे चालते, बचत गट नाही.
तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण ऑर्डर करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरपैकी तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकता. इथे होम डिलिव्हरी नाही आहे, तुम्हाला सेल्फ पिकअप करायला लागेल तुमची order.
You can speak in English also.
It's phenomenal in English. What I really like is not just this, it's how they are together. The camaraderie is very special. It's like if you hear bands, many bands don't play music well together. Everyone's very nice. But this is like an orchestra and they're all working together. And you see how
आमच्याकडे बुधवारी आणि शुक्रवारी नॉनव्हेज पण असते.
अच्छा, नॉनव्हेजमध्ये काय काय भेटेल?
चिकन करी, अंडा करी आणि कधीतरी मच्छी.
मच्छी.
Working this well together. That's like Beethoven would be very proud of if he played their music.
इकडचा टायमिंग मला सांगा.
इकडचं टायमिंग 9 ते 7.
9 ते 7.
हां, सकाळी 9 ते संध्याकाळी 7.
फूड here is, या इकडचं जेवण अगदी सुंदर आहे, कारण घरगुती आहे. आम्ही आता बाहेरून आलो आहे, तर आपल्याला घराचंच जेवण पाहिजे म्हणून इकडे येतो. 2 वर्ष आधी पण इथे यायचे रेग्युलरली जेवायला आणि ते आठवण राहिली म्हणून इकडे आले तर अजूनच आहे, तसंच आहे आणि जेवण पण सुंदर तसंच आहे.
पुरणपोळी, मोदक, गुळपोळी सर्व काही आमच्याकडे होतं आणि आमची ही सर्व व्यवस्थित करते. चपात्या करायला वगैरे सर्व, तिळाचे लाडू असतात. प्रत्येक सणाला आम्ही काही ना काही ठेवतो, जे जे पदार्थ त्या सणाला. दिवाळीचा फराळ असतो आणि आमचा फराळ वगैरे मस्त. आणि पुरणपोळी तर आमची रोज जाते, रोज केल्या तर रोज जाणार. आणि बाहेर आमच्या अमेरिकेपर्यंत पुरणपोळ्या पोचलेल्या आहेत, अमेरिका.
तुम्हाला आपला हा व्लॉग कसा वाटला मला प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला आणि तुम्ही देखील इथे नक्की व्हिजिट करा. आपण आता डिरेक्टली भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.